मनोज जरांगे पाटील यांचा ताफा लाखो मराठ्यासह, मनोज जरांगे पाटील यांचा ताफा महाप्रलयच म्हणावं लागेल. एवढ्या ताकदीनं मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि ही सुरुवात आहे. आपण बघू शकता आताच 15 ते 20 किलोमीटर पर्यंत जाम झालेला आहे आणि पूर्ण ताकदीनं मराठे या ठिकाणाहून घराघरातला मराठा आपण बघू शकता की कशा प्रकारे गाड्या टमटम या ठिकाणी मिळेल त्या वाहनानं मराठे मुंबईच्या दिशेने निघण्यासाठी निघालेले आहेत. प्रत्येक जण घराघरातला प्रत्येक मराठा, ज्याप्रमाणे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना सांगितलं होतं की 5 पट मराठे मुंबईला निघतील, अगदी त्याचप्रमाणे मराठे मुंबईला निघालेले आहेत. मराठ्यांचा सागर आणि खरंच या ठिकाणी मराठ्यांचा महाप्रलयच म्हणावं लागेल एवढ्या ताकदीनं निश्चित. आणि काही बात आताच माहिती मिळत आहे की काही शहरांमधून ज्या ठिकाणाहून गाड्या निघत आहेत त्या ठिकाणी शहराची शहरं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जाम झालेली आहेत. मराठे पूर्ण ताकदीनं मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. पूर्ण ताकदीनं या ठिकाणी काही शहरं सुद्धा जाम झालेले आहेत, कारण की त्या शहरामधून 25-25, 30-30 हजार गाड्या या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या शहरांमध्ये सुद्धा वाहतुकीची कोंडी झालेली आहे. मराठे या ठिकाणी
महाकाळा कारखान्याच्या पाठीमागे.
सध्या मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लाखो लाखो लोकांचा हा समुदाय घेऊन जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही. पूर्ण ताकदीनं मराठ्यांचं वादळ या ठिकाणी,
पाटील तुम्ही पाणी आणा बरं का.
वादळ वादळ.
हे बघा मराठ्यांचा वादळ.
आणि पुढं पैठण फाटा या ठिकाणी 10 किलोमीटर आधीच जाम झालेला आहे. आणि काही शहरं आहेत जिल्ह्याचे जिल्हे, त्याच्यामध्ये सुद्धा 25-25, 30-30 हजार गाड्या त्या ठिकाणाहून निघत आहेत. त्याच्यामुळं हे वादळ आता सरकारला पेलणार नाही. मराठे पूर्ण ताकदीनं मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत निघालेले आहेत. आपण लाईव्ह बघत राहू, भेटत राहू. हे वादळ आहे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मराठ्यांचं आणि ते मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे. प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी जागोजागी माता माऊल्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतील की ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी किंवा त्यांचं औक्षण करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माता माऊल्या सुद्धा घराच्या बाहेर या ठिकाणी येत आहेत.
व्यवस्थित चालवाव्यात, सुखरूप या ठिकाणी पोहोचावं. कोणी घाई गडबड करू नये मागे पुढे जाण्यासाठी.
जिकडं पाहतो तिकडं मराठेच मराठे, पूर्ण समुद्र या ठिकाणी. रस्त्यावर काही ठिकाणी चालायला सुद्धा जागा सुद्धा राहिलेली नाहीये. मराठे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत निघालेले आहेत. आपण कुठून बघत आहात कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की आपण कुठल्या ठिकाणाहून सध्या लाईव्ह पाहत आहात.
अजून तर मुंबई खूप दूर आहे.
निश्चितच मराठ्यांचा महापूर आहे. वादळ, वादळ, याला वादळच म्हणावं लागेल. जल्लोष.
डीजे लागत नाही इथं.
गाड्या, ट्रक, पिकअप.